Thank you so much. मी इतके video short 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 video म्हणजे जास्त मोठे न बनवता जसे होते तसे खूप सारे व्हिडिओ मार्लेश्वरचे टाकले होते. त्या सगळ्या व्हिडिओना तुम्ही इतक्या चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल खरंच मनापासून thank you so much. आता आम्ही चाललो आहे कोल्हापूरला आणि हा आहे शेवटचा व्हिडिओ. इथून पुढे मार्लेश्वरचे म्हणजे स्टॉक जो होता तो मार्लेश्वरचा पूर्ण संपलेला आहे. तर thank you so much. वेळात वेळ काढून माझे सगळे व्हिडिओ तुम्ही पाहिलात आणि आठवणीनं लाईक केलात. खरंच तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का ते कमेंट करून सांगायचं आहे. आणि जास्त करून ना मी आता 12 वाजता यूट्यूबला लाईव्ह घेतच असते, तर तिथं खूप मोठ्या संख्येनं तुम्ही सगळीजण या. आणि इकडे रस्त्याचं काम वगैरे चालू आहे ते पण बघू शकता, त्याच्यामुळं आम्हाला खूप उशीर झाला होता. आणि मी जे मार्लेश्वरचे छोटे छोटे व्हिडिओ बनवले होते ना त्यांचा एंड झालेला आहे फायनली. म्हणजे बोर झाला असाल ना, खूप सारे व्हिडिओ होते मार्लेश्वरचे. मोठा जर केला असता तर 1, 2 किंवा 3 व्हिडिओ झाले असते, पण मी तसं केलं नाही, छोटे छोटे अपलोड केलं होतं, कारण की बघणाऱ्याला पण बरं पडेल आणि मला अपलोड करायला पण बरं पडेल, ह्याच्या दृष्टिकोनातून विचार करून मी ते व्हिडिओ अपलोड केले होते. तर सॉरी, खूप सारं असं टेन्शन दिलं असेल, त्रास दिला असेल, सारखं सारखं व्हिडिओ येत आहेत त्याच्यामुळे. तर व्हिडिओ तरी येणारच, तुम्हाला एंटरटेनमेंट करण्याचं जिम्मेदारी तर मी घेतलेच, वेगवेगळ्या ठिकाणी तर जाऊन व्हिडिओ बनवणारच, पण मार्लेश्वरचे व्हिडिओ हे संपलेले आहेत. तर आता हा फायनल फक्त एकच मी फक्त प्रवास करत आहे, त्याच्यातच म्हटलं तुम्हाला सांगूया की बस झाला आता. असं कुठेतरी तुमच्या मनातून आवाज आला असेल ना, बास मॅडम किती ते मार्लेश्वरचे व्हिडिओ टाकताना एकाच ड्रेसमधले एवढे सारे व्हिडिओ झालेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही बोर झाला असाल. तर असो, आता इथून पुढे तुम्हाला एका ड्रेसवरून बोर करणार नाही आहे. आणि हा आपला फायनल फायनल आहे व्हिडिओ. तर मस्त वातावरण छान आहे कोकणातलं तसं, पण शक्यतो पावसाळ्यातच भारी वाटेल, आता ऊन आहे. तर कसे वाटले व्हिडिओ तुम्ही ना एक प्लीज प्लीज सगळ्यांना ना एकच माझी हात जोडून विनंती आहे, प्लीज व्हिडिओला लाईक आठवणीनं करायचं आहे. फ्रीमधलं लाईकचं बटन असतं, प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि छान छान कमेंट करायचे आहेत. लाईक करायला पैसे पडत नाहीत, फ्रीमधला आहे, कंजूशीपणा अजिबात करायचं नाही आहे. तुमच्या फ्रेंडला पुढे जाताना बघायचं आहे ना तुम्हाला, आठवणीनं कमेंट करून सांगा येस या नो. ओके, तर चलो सगळ्यांना माझ्याकडून आज मंगळवार आहे, मंगळवार म्हणजे रविवारपासून मंगळवारपर्यंत मी तुम्हाला त्रास देते. तर आता हा व्हिडिओ मी अपलोड करते. सगळ्यांना good night, sweet dream, take care आणि छान छान व्हिडिओ बघत राहा, कमेंट करा.
असं म्हणू नका की कमेंट तर करतोय, लाईक तर करतोय, मला इथे दिसतात, खोटं नाही बोलायचं, चिटिंग not. तर चला, उद्या या सगळ्यांनी लाईव्हला, आठवणीनं सगळ्यांनी या लाईव्हला यायचं आहे 12 वाजता, बरोबर 12 वाजता आपला उद्या लाईव्ह चालू होईल. ओके ओके ओके, चलो बाय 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 बाय. आपण नेक्स्ट टाईम नक्की सगळी एकत्र फिरायला जाऊ, don't worry. #enjoylife, life है तो एन्जॉय बनता है. असेच आपल्याला छान छान व्हिडिओ बनवायचे आहेत, बाहेर फिरायला जायचं आहे, तुमचं डोकं खायचं आहे, तुम्हाला थोडा त्रास द्यायचा आहे. प्लीज सहन करा त्रास का मी दिलेला. तर चलो bye bye, good night, good night, sweet dream.